ओम नमः श्री यतिराजाय Vivekananda सूरये सच्चित् सुखस्वरूपाय स्वामिने तापहारिणे स्वामिने तापहारिणे. प्रिय मित्रांनो, नमस्कार. Vivekananda Vichar Sagar या मालिकेमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. या मालिकेमध्ये आपण स्वामीजींचं एक कोटेशन बघत असतो आणि आज आपण एक कोटेशन बघणार आहोत. तर स्वामीजी म्हणतात, मानव जीवनाचे अंतिम लक्ष्य जी मुक्ती, तिचा निस्वार्थ कर्माच्या द्वारे लाभ करून घेणे हाच कर्मयोग होय. आणि म्हणूनच प्रत्येक स्वार्थपूर्ण कार्य त्या चरम अवस्थेपर्यंत पोहोचण्याच्या आपल्या गतीला अवरोध करीत असते आणि याच्या उलट प्रत्येक निस्वार्थ कर्म आपल्याला त्या ध्येयापर्यंत घेऊन जात असते. एवढ्याचसाठी नीतीची हीच एकमेव व्याख्या करता येईल की जे जे स्वार्थपर ते ते नीतिविरुद्ध आणि जे जे निस्वार्थपर तेच नीतिसंगत होय. म्हणजे बघा, इथे स्वामीजींनी आपल्याला काय सांगितलेलं आहे की आपल्या जीवनाचा परमपुरुषार्थ म्हणजेच मुक्ती, मनुष्यदेह त्यासाठीच आपल्याला लाभलेला आहे की या जन्मामध्ये आपल्याला मुक्त व्हायचं आहे. आता ही मुक्ती प्राप्त करून घेण्याचे वेगवेगळे मार्ग आहे. असं नाही की कोणत्याही एकाच मार्गाने तुम्ही मुक्ती प्राप्त करून घेऊ शकाल, तर वेगवेगळे मार्ग सांगितलेले आहे. भगवद्गीतेमध्ये तर अठरा अध्याय आहे, अठरा योग आहे. म्हणजे हे वेगवेगळे योग म्हणजे भगवंताकडे जाण्याचे मार्ग, मुक्तीकडे जाण्याचे मार्ग. तेव्हा इथे स्वामीजी म्हणतात की कर्मयोगाद्वारे सुद्धा तुम्ही मुक्ती प्राप्त करून घेऊ शकता, कारण आपण या जगामध्ये कर्म केल्याविना राहूच शकत नाही. आपल्याला कर्म करावेच लागणार आहे. कर्म करता करता सुद्धा आपण मुक्ती प्राप्त करून घेऊ शकतो आणि म्हणून याला सुद्धा एक योग म्हटला आहे, कर्मयोग. फक्त कर्म कसं करायचं हे आपल्याला माहिती पाहिजे. इथे ते स्वामीजी सांगतात की कर्म कसं करायचं की ज्या कर्माद्वारे आपल्याला मुक्ती प्राप्त करून घेता येईल, म्हणजे कर्माद्वारे मुक्ती मुक्ती प्राप्त करून घेता येते. या यासाठी अनेक लोकांचा विरोध होता की कर्माद्वारे कशी मुक्ती मिळेल.
पण कर्माद्वारे सुद्धा मुक्ती मिळते. जेव्हा स्वामीजी भारत भ्रमण करताना माउंट आबूला होते आणि माउंट आबूला स्वामी तुर्यानंदजी पण आले आणि जेव्हा दोघांची भेट झाली तेव्हा तुर्यानंदजी महाराजांनी विचारलं की नरेंद्रा, तू एवढं भारत भ्रमण केलेलं आहे, तू काय शिकला, तुला काय अनुभव आले, तुला काय अनुभूती आल्या, ते सगळं मला सांग. तेव्हा स्वामीजी म्हणाले की हरिभाई, भारत भ्रमण केल्यामुळे माझं हृदय विशाल झालेलं आहे. आता मला गरिबांचे दुःख अनुभवता येते. मी एवढं कार्य करत आहे, तुम्ही लोक काही मला मदत करणार नाही का? मी एक नवीन मार्ग शोधून काढलेला आहे. आतापर्यंत लोक म्हणायचे की ज्ञान आणि भक्तीद्वारेच मुक्ती प्राप्त करून घेता येते, पण या युगासाठी मी एक नवीन मार्ग शोधून काढलेला आहे की माझी मुलं भगवंताचं काम करूनसुद्धा मुक्ती प्राप्त करून घेईल. आजपर्यंत जी जी धारणा होती की जप, ध्यान, साधन, भजन केल्यामुळेच मुक्ती होते, ते तर होतेच, पण कर्म केल्यामुळे सुद्धा माझ्या शिष्यांना, माझ्या भक्तांना, माझ्या मित्रांना मुक्ती प्राप्त करून घेता येईल. हा मार्ग मी नवीन शोधून काढलेला आहे. म्हणजे बघा, स्वामीजींनी आजच्या युगासाठी हा नवीन मार्ग आपल्याला दिलेला आहे की आज आपल्याला प्रचंड कर्म करण्याची गरज आहे. कर्म केल्याशिवाय मुक्ती नाही. सगळ्या संतांनी सांगितलं, सगळ्या शास्त्रांनी सांगितलं की कर्म करावंच लागेल आणि कर्म केल्यामुळे आपल्याला ते जीवनाचं परम ध्येय, परम पुरुषार्थ प्राप्त करून घेता येतो. आता कशा प्रकारचं कर्म आपण करायला पाहिजे हे पण स्वामीजी सांगतात. प्रत्येक स्वार्थपूर्ण कार्य त्या चरम अवस्थेपर्यंत पोहोचण्याच्या आपल्या गतीला अवरोध करीत असते आणि याच्या उलट प्रत्येक निस्वार्थ कर्म आपल्याला त्या ध्येयापर्यंत घेऊन जात असते. आता बघा, इथे स्वामीजींनी आपल्याला सांगितलं आहे की कर्म कसं करायला पाहिजे. आपल्याला कर्म तर करायचीच आहे, पण हे समजू नका की आपण कर्म केल्यामुळे जग बदलणार आहे. जग बदलणार नाही, जग आहे तसंच राहणार आहे. पण आपण कर्म केल्यामुळे आपण बदलणार आहोत. म्हणून आपल्याला कर्म कशा प्रकारे करायला पाहिजे? पूर्णपणे निस्वार्थ बुद्धीनं करायला पाहिजे. स्वामीजी म्हणतात की प्रत्येक कर्म, जे कर्म स्वार्थपर असते, स्वतःच्या स्वार्थासाठी केलेलं असते, काहीतरी अपेक्षा ठेवून केलेलं असते, तर असे कर्म आपल्या मार्गात अवरोध निर्माण करतात.
ते आपल्याला पुढे जाऊ देत नाही. आणि प्रत्येक व्यक्तीच आपण बघतो की काही ना काही स्वार्थ ठेवूनच कर्म करत असते. निस्वार्थपणे कर्म करणाऱ्या लोकांची संख्या फार कमी कमी आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण बघ बघतो की दोन संत होऊन गेले. एक होते गाडगे महाराज, विदर्भामध्ये होते गाडगे महाराज. आता हे गाडगे महाराज गावोगावी जाऊन रस्ते साफ करायचे, कारण त्यावेळी लोकांमध्ये एवढं अज्ञान होतं, एवढ्या अंधश्रद्धा होत्या की कोणतीही रोगराई आली तर या देवीचा कोप झाला, कोंबडे बकरे कापले पाहिजे, काहीतरी आपल्या गावावर अरिष्ट आलेलं आहे, म्हणजे अशा प्रकारचे विचार करायचे. पण मात्र गावामधली घाण साफ करायचे नाही. ह्या सगळ्या रोगांना कारण होतं गावामध्ये असलेली घाण. म्हणून गाडगे महाराज स्वतःच्या हातामध्ये झाडू घेऊन गावं साफ करायची, रस्ते साफ करायचे आणि लोकांना सांगायचे, अरे बाबा हे सगळं कशामुळे होते? घाणेमुळे होते. तुम्ही तुमचं गाव स्वच्छ ठेवा, काहीही रोग येणार नाही. पूर्वी कॉलरा, प्लेग, देवी अशा कितीतरी साथी यायच्या आणि हजारो लोक मरायचे. तेव्हा गाडगे महाराजांनी त्यांना जागृत केलं, अरे हा अंधविश्वास सोडा, काही देवीचा कोप वगैरे काही झाला नाही आणि कोंबडे बकरे कापल्याने काही होणार नाही, तर तुमचं गाव पहिले स्वच्छ ठेवा. आणि ते गावामध्ये स्वतःच्या हाताने झाडू घेऊन गाव साफ करायचे. आता त्यांचा त्यामध्ये काय स्वार्थ होता? त्यांना काही अपेक्षित होतं का? त्यांना काहीही अपेक्षित नव्हतं. फक्त हे लोक जे अज्ञानी आहेत, यांच्यामध्ये अंधश्रद्धा आहे, त्या दूर करून त्यांना मदत करायची, त्यांचे प्राण वाचवायचे, त्यांना शिक्षित करायचं, हाच एकमात्र उद्देश होता. आणि म्हणून गाडगे महाराज कर्माच्याद्वारे जीवनाचं परमध्येय प्राप्त करून घेऊ शकले. त्यांना दुसरं काहीही करायची गरज पडली नाही, त्यांना शास्त्र वाचायची गरज पडली नाही, ध्यान करायची गरज पडली नाही. रात्रंदिवस कर्मामध्ये गुंतलेले आणि संध्याकाळी गावकऱ्यांना शिकवायचे, देवकीनंदन गोपाला देवकीनंदन गोपाला कीर्तन करायचे आणि कीर्तन करून त्यामध्ये ते लोकांना जागृत करायचे, त्यांना उपदेश द्यायचे. म्हणजे हे गाडगे महाराजांचं उदाहरण आपल्या डोळ्यासमोर आहे की त्यांनी आयुष्यभर कशा प्रकारे कर्म केलं, कुणाकडूनही काहीही अपेक्षा केली नाही.
स्वतःचं संपूर्ण जीवन बलिदान करून दिलं. बायको पोरांकडे लक्ष द्यायलासुद्धा त्यांना वेळ नव्हती. अशा प्रकारचं जीवन त्यांनी जगून दाखवलं. आणि त्यानंतर दुसरं उदाहरण आपल्या विदर्भामध्ये आहे, महाराष्ट्रातल्या विदर्भामध्ये, ते म्हणजे तुकडोजी महाराज. तुकडोजी महाराजांनी त्यांच्या भजनाच्या माध्यमातून, त्यांच्या अभंगाच्या माध्यमातून, त्यांच्या लेखनाच्या माध्यमातून जनजागृती केली. त्यांनी ग्रामगीता लिहिली, म्हणजे गाव कशाप्रकारे असलं पाहिजे. त्यांनी कितीतरी भजनं लिहिली आणि स्वतः ती भजनं त्यांनी गाऊन पण लोकांना दाखवली. म्हणजे विचाराद्वारे त्यांनी लोकांना प्रबोधन केलं, विचाराद्वारे जागृत केलं. बघा एका गाण्यामध्ये काय म्हणतात तुकडोजी महाराज, तूने सेवा ही न किया है सुंदर दिखता है तो क्या है, तूने सेवा ही न किया है सुंदर दिखता है तो क्या है, जानी जवानी खून भरी है तरतर चलता फिरता, देश धर्म के काम न आता जैसा म्हैसा चरता. जानी जवानी खून भरी है तरतर चलता फिरता, देश धर्म के काम न आता जैसा मैसा चरता. कभी न किसी से प्रेम से बोला, जब बोला तब गाली गाली गाली. कभी न किसी से प्रेम से बोला, जब बोला तब गाली गाली, सीना तान कर अकड़ के चलता जैसा चोर मवाली, जैसा चोर मवाली. वही सुंदर होता है प्यारे जो जनता को सुख दे, संकट काल आए दौड़ेगा बलि देने को मुख दे, बलि देने को मुख दे. तर इथे तुकडोजी महाराजांनी त्यांच्या भजनाद्वारे काय सांगितलं आहे की एवढी भरी जवानी आहे, तरतर करत चालतो, पण उपयोग काय आहे? देशाच्या आणि धर्माच्या कामासाठी आलाच नाही. म्हणजे काय म्हैसा म्हटलं आहे, जसं जे म्हैस असते नुसती फिरत राहते, तेव्हा जानी जवानी खून भरी है तरतर चलता फिरता, देश धर्म के काम न आता जैसा म्हैसा चरता. म्हणजे म्हशी जशा जंगलामध्ये कुराणामध्ये चरतात तशासारखं आपलं जीवन आहे, म्हणजे पशुसारखं. म्हणजे देशाच्या आणि धर्माच्या काहीच कामात आला नाही, म्हणजे देशाची आणि धर्माची काहीच सेवा केलेली नाही आहे. मग अशी जवानी असून उपयोग काय? कभी न किसी से प्रेम से बोला, जब बोला तब गाली गाली. कुणाशी कधी प्रेमानं व्यवहार केला नाही, नेहमी लोकांना शिव्या देत राहिल्या. आणि सीना तान कर अकड़के चलता जैसा चोर मवाली, आणि गुंडासारखा आपला फिरत राहतो, चोर मवाळ्यासारखा फिरत राहतो. वही सुंदर होता है प्यारे जो जनता को सुख दे, संकटकाल आए दौड़ेगा बलि देने को मुख दे. तोच खरोखर सुंदर आहे.
की जो लोकांच्या दुःखामध्ये धाव घेतो, जो जनता को सुख दे, लोकांना सुख देण्याचा प्रयत्न करतो, म्हणजेच त्यांची सेवा करतो. संकटकाल आए दौडेगा बली देने को मुख दे. आणि जर संकटकाळ आला तर स्वतःचा बली देण्यासाठी सुद्धा तो तयार असतो. लोकांचे संकट दूर करण्यासाठी स्वतःच्या प्राणाची पण पर्वा करत नाही. म्हणजे अशा प्रकारचा सेवाभाव. तर या दोन संतांनी किती जागृती केली, जनजागृती केली, लोकांमध्ये सेवेचा भाव रुजवला. नाहीतर लोकांना सेवा करण्याची इच्छाच नव्हती, सगळे स्वार्थी, फक्त मी आणि माझं याच्या पलीकडे काहीही नाही. म्हणून स्वामीजी इथे म्हणतात की जे कर्म स्वार्थपर असते ते आपल्या मुक्तीच्या मार्गामध्ये अडथळे निर्माण करतात. आता जे काही कर्म आपल्याला करावे लागत आहे ते केले पाहिजे, पण त्याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे भरपूर वेळ आहे की ज्या वेळामध्ये आपण निस्वार्थ कर्म करू शकतो, सेवा करू शकतो. आणि लक्षात ठेवा, कसलीही अपेक्षा न बाळगता त्यांनी आपल्याला धन्यवाद दिला पाहिजे ही पण अपेक्षा बाळगायची नाही. तुमचं कर्तव्य आहे त्याला मदत करणं, एवढंच करा, बाकी कशाची अपेक्षा करू नका. तुमचं काम संपलं की झालं, ती तुमची पूजा आहे. मला यापासून काय मिळेल, सेवा करून काय उपयोग, असं म्हणण्यात काहीही अर्थ नाही. कारण स्वार्थी मनुष्य कधीही कुणाची सेवा करत नाही. प्रत्येक वेळेस तो कॅल्क्युलेट करतो की मी सेवा केल्यामुळे मला काय मिळणार आहे, मला काहीतरी मिळालं पाहिजे, ही मनुष्याच्या मनामध्ये अपेक्षा असतेच. मी इतरांची सेवा केली तर इतरांनी माझी सेवा केली पाहिजे, ही सुद्धा अपेक्षा असते. म्हणून स्वामीजी म्हणतात की जर आपल्या मनामध्ये अपेक्षा असेल, जर आपण स्वार्थ बुद्धीने कार्य करत असू तर ते आपल्या मार्गामध्ये अडथळे निर्माण करतील. आणि याच्या उलट प्रत्येक निस्वार्थ कर्म आपल्याला त्या ध्येयापर्यंत घेऊन जात असते. आणि प्रत्येक निस्वार्थ कर्म, कोणतंही निस्वार्थ कर्म की ज्यामध्ये तुमचा मुळीच स्वार्थ नाही, फक्त मदत करणं एवढाच उद्देश आहे. तुम्ही काहीही अपेक्षा ठेवत नाही की मी दान केलं तर माझी प्रशंसा केली पाहिजे, माझा सत्कार केला पाहिजे, माझ्या नावाचा बोर्ड लावला पाहिजे, माझे फोटो काढले पाहिजे, काहीही अपेक्षा नाही. उजव्या हाताने दिलं तर डाव्या हाताला पण माहिती नसते. असे बरेच लोक आहे, ते गुप्त दान करतात. ते दान करतात पण ते सांगतात की माझं नाव कुठेही यायला नको, माझ्या नावाचा प्रचार प्रसार करू नका.
असे लोक पण आहे, म्हणजे ते लाखोनी करोडोनी दान करतात, पण ते मुळीच नावासाठी हपापलेले नसतात. त्यांना वाटते की लोकांना हे माहीतसुद्धा होऊ नये आपण दान केलं म्हणून. अशा प्रकारचे पण लोक समाजामध्ये आहेत. तर तेच खरं खरं दान आहे की ज्या दानामध्ये काहीही अपेक्षा नाही, स्वतःच्या नावाची, यशाची किंवा आपला गौरव झाला पाहिजे, आपला सत्कार झाला पाहिजे, काहीही अपेक्षा न करता. कधी ते स्टेजवर जातही नाही, पण मात्र ते लोकांना मदत करत राहतात. तर असे जे लोक असतात की जे निस्वार्थपणे कार्य करत असतात, निस्वार्थ कर्म आपल्याला त्या ध्येयापर्यंत घेऊन जात असते, तर असेच लोक मुक्तीपर्यंत जात असतात. कारण तुम्ही अपेक्षा केली की कर्माचं फळ संपलं, तुम्ही भगवंतासाठी कर्म केलेलं आहे, तुम्ही काहीही केलेलं नाही, भगवंतानीच केलेलं आहे. तो भगवंतच हे जग चालवत आहे, तो जग चालवण्यास समर्थ आहे. तेव्हा तुमच्याद्वारे भगवंतानीच करून घेतलेलं आहे. असा जेव्हा मनामध्ये भाव येतो तेव्हा आपला अहंकार पूर्णपणे नष्ट होतो. म्हणजे मी केलं, माझा सत्कार व्हावा, हा मी राहतच नाही. मी काहीही केलेलं नाही, सगळं काही भगवंतच करतो आहे, त्यामुळे मी निमित्त आहे, असा भाव जर मनामध्ये ठेवला तर आपण आपल्या जीवनाचं अंतिम ध्येय मुक्ती प्राप्त करून घेऊ शकतो. म्हणून स्वामीजी म्हणतात की नीतिमत्तेची व्याख्या काय? आपण म्हणतो मॉरॅलिटी, मॉरॅलिटी, मॉरॅलिटी. आता अगदी सोप्या शब्दात आपल्याला जर बघायचं असेल, कुणी जर म्हटलं की मॉरॅलिटी म्हणजे काय, नीतिमत्ता म्हणजे काय, हे जर कोणी आपल्याला विचारलं तर स्वामीजींनी एका वाक्यामध्ये त्याची व्याख्या दिलेली आहे की कुणाला नैतिक म्हणायचं आणि कुणाला अनैतिक म्हणायचं. बरेचदा आपल्या मनामध्ये हा संशय येतो की कोणतं कर्म नैतिक आणि कोणतं कर्म अनैतिक हे कळत नाही. तेव्हा स्वामीजींनी एका वाक्यामध्ये आपल्याला त्याची व्याख्या दिलेली आहे. बघा स्वामीजी काय म्हणतात, एवढ्यासाठी नीतीची हीच एकमेव व्याख्या करता येईल की जे जे म्हणून स्वार्थपर ते ते नीतिविरुद्ध आणि जे जे निस्वार्थपर तेच नीतिसंगत होय. Whatever is selfish is immoral and whatever is unselfish is moral. इथे स्वामीजींनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की मॉरलिटी म्हणजे काय, नीतिमत्ता म्हणजे काय, की जे काही निस्वार्थ आहे तेच नैतिक आहे आणि जे काही स्वार्थपर आहे ते अनैतिक आहे.
म्हणजे बघा किती थोड्या शब्दामध्ये स्वामीजींनी व्याख्या दिली की नैतिक काय आणि अनैतिक काय. तर इथे आपल्याला जर तपासायचं असेल की आपण जे करतो आहे ते योग्य आहे की अयोग्य आहे. आपण एखाद्या नोकरीमध्ये असू, एखाद्या जॉबमध्ये असू, तर आपल्याला बघायला पाहिजे की आपण हे जे कर्म करत आहोत ह्या कर्मामुळे जगाला फायदा होणार आहे का. जर जगाला फायदा होत असेल तर मी हे करेल, नाहीतर मी हे कर्म करणार नाही. आता मला जास्त प्रॉफिट मिळतो पण त्यामुळे लोकांचं नुकसान होते. आता मी दुधामध्ये जर काही केमिकल मिसळवले आणि त्यापासून दूध केलं तर मला भरपूर पैसा मिळेल, पण लोकांना त्याचं नुकसान होईल. म्हणून हा विचार प्रत्येक कर्म करताना आपण हा विचार केला पाहिजे. ठीक आहे, मला प्रॉफिट पाहिजे, मला नफा पाहिजे, मी माझा नफा घेईल, पण मी हे जे करतो आहे यामुळे लोकांना तर काही नुकसान पोचणार नाही ना, हा विचार नेहमी केला पाहिजे. म्हणजे आपण इतरांच्या कल्याणाचा विचार केला पाहिजे की आपण हे जे काही निर्माण करतो आहे त्याचा समाजावर काय परिणाम होईल, त्यापासून लोकांना दुःख भोगावे लागतील का, आणि जर दुःख भोगावे लागत असेल तर ते कर्म मी करणार नाही. म्हणजे जीवनामध्ये आपल्याला अशा प्रकारच्या अनेक संधी येतात, चांगल्या चांगल्या पोझिशनवर आपण असतो, पण जर आपण लोकांच्या हिताचा विचार केला तर बघा आपल्याला काहीच भीती नाही. तुम्ही कलेक्टर असा, डॉक्टर असा, वकील असा, काही असा, पण नेहमी तुमचा उद्देश असेल की नाही आपला देश आणि आपली जनता, मी जे काही करेल ते या दोघांच्या कल्याणासाठी करेल, हा भाव नेहमी मनामध्ये पाहिजे. मी माझ्या कर्माद्वारे कधीही समाजाचं आणि देशाचं नुकसान करणार नाही. मी समाजामध्ये राहील, मी काही काम करेल, पण मी असं काम करेल, असं प्रामाणिक काम करेल की ज्यामुळे माझ्या कामामुळे लोकांना आनंदच होईल. मला काही नाही मिळालं तरी हरकत नाही, मी काही अपेक्षा करत नाही, पण माझ्या कर्माद्वारे लोकांना जर आनंद होत असेल, त्यांना जर सुख मिळत असेल तर तसं कर्म मी करायला तयार आहे. पण मात्र फक्त मलाच फायदा होतो आणि लोकांना त्यामुळे नुकसान होते, ते कर्म अनैतिक आहे. अशा प्रकारचं कर्म आपण कधीही करू नये. आपल्याला फायदा होतो पण लोकांचं काय? आता मला फायदा होतो आणि त्यासोबतच लोकांना पण फायदा होतो, असं कर्म करायला हरकत नाही.
पण मला फायदा झाला नाही तरी मी लोकांचं कल्याण करतच राहणार. याला म्हटलं आहे संपूर्णपणे निस्वार्थ कर्म. आणि अशा प्रकारे आपण जर निस्वार्थ कर्म करू शकलो या जगामध्ये, सगळे कर्म करताना जर त्यामध्ये काही अपेक्षा ठेवली नाही, अपेक्षा ठेवायची गरजही नाही, कारण प्रत्येक कामाचा मोबदला मिळतोच, आपला पगार मिळतोच. पण पगार मिळतो पण आपण त्या पगाराच्या बदल्यात खरोखर लोकांची सेवा करतो का? आठ घंटे आपण खरोखर सेवा करतो का? मुलांना शिकवायचं माझं क कर्तव्य आहे, मी मुलांना खरोखर चांगल्या प्रकारे शिकवतो का? मी चांगल्या प्रकारे त्यांना घडवतो का? त्यांना भारताचा नागरिक करतो का? म्हणजे हा विचार करणं फार गरजेचं आहे. मला पगार मिळतो, पण पगार मिळतो ते ठीक आहे, पण आता मुलांकडून मला काही अपेक्षा नाही. त्यांनी ट्युशन लावल्या पाहिजे, त्यांनी मला पैसे दिले पाहिजे तरच मी त्यांना चांगलं शिकवेल, ही काहीच अपेक्षा नाही. मुलांचं कल्याण व्हावं, त्यांना योग्य ज्ञान मिळावं, ते जीवनामध्ये पुढे जावे, हाच विचार मनामध्ये ठेवून शिक्षकांनी कार्य केलं पाहिजे. तर तो प्रामाणिक शिक्षक आहे, तो कुठेही भ्रष्टाचार करत नाही, तो विद्यार्थ्यांना स्वतःच्या मुलांप्रमाणे समजतो आणि त्यांना केव्हाही मदत करण्यास तत्पर राहतो. असे जे लोक असतात तेच लोक समाज घडवत असतात. ते विद्यार्थ्यांकडून काही अपेक्षा करत नाही. विद्यार्थी जर आला त्याला मदतच करण्याचा प्रयत्न करतात, तो केव्हाही येवो, त्याच्याकडून काहीच अपेक्षा ठेवत नाही. तर अशा प्रकारचे लोक आपल्या देशामध्ये आज पाहिजे. अशा लोकांची समाजाला गरज आहे. आणि जेवढे निस्वार्थ लोक आपण तयार करू शकू तेवढा आपल्या देशाचा विकास होईल, भौतिक विकास पण होईल आणि आध्यात्मिक विकास पण होईल. म्हणून स्वामीजींनी रामकृष्ण मठाला काय दिलं आहे आदर्श? आत्मनो मोक्षार्थम जगदहितायच, स्वतःच्या आत्म्याच्या मुक्तीसाठी आणि जगाच्या कल्याणासाठी कर्म केलं पाहिजे. म्हणजे तुम्ही कर्म करता त्यामुळे तुमचीही मुक्ती होईल आणि जगाचं पण कल्याण होईल. पण मात्र ते कर्म निस्वार्थ पाहिजे, काही अपेक्षा न ठेवता केलेलं पाहिजे, तरच तुम्हाला तुमच्या जीवनाचं ध्येय प्राप्त करून घेता येईल. हे स्वामीजींनी या संदेशाद्वारे आपल्याला सांगितलेलं आहे. मानव जीवनाचे अंतिम लक्ष्य जी मुक्ती, तिचा निस्वार्थ कर्माच्या द्वारे लाभ करून घेणे हाच कर्मयोग होय. आणि म्हणूनच प्रत्येक स्वार्थपूर्ण कार्य त्या चरम अवस्थेपर्यंत पोहोचण्याच्या आपल्या गतीला अवरोध करीत असते आणि याच्या उलट प्रत्येक निस्वार्थ कर्म आपल्याला त्या ध्येयापर्यंत घेऊन जात असते. एवढ्याचसाठी नीतीची हीच एकमेव व्याख्या करता येईल की जे जे म्हणून स्वार्थपर ते ते नीतीविरुद्ध आणि जे निस्वार्थपर तेच नीतिसंगत होय.
तर इथे स्वामीजींनी अगदी छोटीशी व्याख्या दिलेली आहे की नैतिकता म्हणजे काय आणि अनैतिकता म्हणजे काय, what is moral, what is immoral, हे त्यांनी एका लाईनमध्ये आपल्याला व्याख्या दिली. आणि आता आपण कोणतंही कर्म करताना ही स्वामीजींची व्याख्या डोळ्यासमोर ठेवूनच कर्म करायला पाहिजे की ह्या कर्माद्वारे जगाचं किती कल्याण होईल हा विचार पहिले करायचा, नंतर स्वतःचा विचार करायचा. पण आपण केलेल्या कर्मामुळे लोकांना, समाजाला जर त्रास होत असेल तर मुळीच तसं कर्म करायचं नाही. याला म्हटलं आहे कर्मयोग, आणि जे आपल्या मुक्तीचं साधन होऊ शकते हे स्वामीजींनी या संदेशाद्वारे आपल्याला सांगितलेलं आहे. तेव्हा आज आपण आपल्या वाणीला इथेच विराम देऊया. नमस्कार, धन्यवाद. ओम सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ शांति शांति शांतिः. हरिः ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.